मंडळी, थंडीमुळे चेहरा काळा पडलाय तर रात्री किचनमधला हा एक पदार्थ लावा आणि सकाळी चेहऱ्यावर असा ग्लो येईल, अशी चमक येईल की तुम्ही पाहतच राहाल. तर नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग्लोईंग स्किन टिप्स. हे उपाय केल्यानं तुम्ही वयाच्या साठीनंतरही पंचवीसीतले दिसाल. होय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या खास यूट्यूब चॅनलवर म्हणजे प्रतूज लाईफ अँड लिव्हिंग या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण पाहणार आहोत विंटर स्पेशल अशी खास स्किन केअर टिप. हो, स्किन केअर टिप म्हणा किंवा स्किन केअर टिप्स म्हणा. हो, वाढत्या वयात शरीराबरोबरच चेहऱ्यात बरेच बदल आपल्याला दिसून येतात. त्वचा लूज होऊ लागते. त्वचेची योग्य पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर तुम्ही त्वचेला वर्षानुवर्ष तरुण ठेवू शकता. त्वचा हेल्दी आणि तरुण दिसण्यासाठी रोज रात्री झोपण्याआधी काही पदार्थ आपण आपल्या चेहऱ्याला लावायला सुरुवात करायला हवी. तर आता हे कुठले पदार्थ चेहऱ्याला तुम्ही लावले तर आपली त्वचा, आपली स्किन हायड्रेट राहील, मॉइश्चराईज राहील आणि एनी टाईम ग्लोईंग दिसेल. नियमित हा उपाय केल्यास वयाच्या साठीनंतरही तुमचा चेहरा नक्कीच पंचवीशी प्रमाणे दिसेल, हे मात्र लिहून घ्या. तर आयुर्वेदिक युनानी चिकित्सा एक्सपर्ट डॉक्टर सलीम जैदी यांनी त्वचा हेल्दी ठेवण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय सांगितले आहेत आणि अत्यंत खिशाला परवडणारे आहेत. डॉक्टर सलीम जैदी यांच्या मते नैसर्गिक स्वरूपात चांगली त्वचा हवी असेल तर तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. त्याला आपण ब्युटी हॅक्स म्हणू शकतो. हे उपाय जर तुम्ही केले तर तुम्ही वयाच्या साठीनंतरही पंचवीशीतले दिसाल, हे मी परत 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 म्हणते कारण हे होतं. रोज रात्री चेहऱ्याला जर तुम्ही काही पदार्थ लावले तर त्वचा मॉइश्चराईज, हायड्रेट आणि ग्लोईंग राहण्यास मदत होईल. आता ग्लोईंग स्किन टिप्स त्याच्यासाठी काय काय वापरायचं तर vitamin E oil, glycerin, jojoba oil, rose water हे तुम्ही रोज रात्री झोपण्या अगोदर चेहऱ्यावर अप्लाय करा. आता कशा पद्धतीने लावायचं, किती लावायचं, कसं लावायचं हे आपण पाहूया. तर व्हिटॅमिन ई ऑइल, मंडळी, व्हिटॅमिन ही ई ऑइल एक मॉइश्चरायझर आहे जे तुम्ही त्वचेला लावता, ज्यामुळे त्वचा सॉफ्ट होते. त्वचेसाठी हे खूपच फायदेशीर ठरते, ज्यामुळे तुमची त्वचा मॉइश्चराईज, मॉइश्चर लॉक करून ठेवते. त्यामुळे सुरकुत्या कमी होतात आणि आपली त्वचा ग्लो करते.
आता दुसरा सोपा पदार्थ जो सगळ्यांच्याच घरात असतो तो म्हणजे ग्लिसरीन. ग्लिसरीन एक नॅचरल मॉइश्चरायझर आहे, ज्यामुळे त्वचा हायड्रेट राहते, ज्यामुळे त्वचा मुलायम, ग्लोईंग आणि खूप सॉफ्ट राहते. जेव्हाही कधी तुम्ही त्वचेला ग्लिसरीन लावाल तेव्हा सुरकुत्या आणि ड्रायनेस तुमच्या चेहऱ्यावरून इन्स्टंट कमी होतो. हो, आता तिसरं म्हणजे जोजोबा ऑइल, जे की बाजारात अत्यंत स्वस्तात मिळतं, कुठेही मिळतं. तर जोजोबा ऑइलसुद्धा मॉइश्चरायझिंग आणि अँटी एजिंग गुणांनी परिपूर्ण असतात. जोजोबा तेल त्वचेसाठी फायदेशीर ठरते. ह्या तेलामुळे त्वचा मऊ होते आणि सुरकुत्या कमी होतात आणि आपली त्वचा ग्लो करायला लागते, आतून हेल्दी असल्यासारखी वाटते, पिंकिश कलर येतो. चौथं म्हणजे गुलाबजल, रोज वॉटर. गुलाबजल त्वचेसाठी बरेच फायदे आपल्याला देतं. हे एक प्राकृतिक टोनरच्या स्वरूपात काम करतं. त्वचेची पी एच लेव्हल संतुलित ठेवण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी गुलाबजल मोठ्या प्रमाणात मदत करतं. ह्याशिवाय स्किनवरील पोर्स कमी करतं. ह्याचे अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण सुरकुत्या आणि डाग कमी करण्यास मोठ्या प्रमाणात मदत करतात. आता स्किन क्लिअर मास्क तयार करण्यासाठी काय करायचं, एक रेसिपी आहे. समजा एका काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही एक टेबलस्पून व्हिटॅमिन ईचं तेल घ्या, एक टेबलस्पून ग्लिसरीन घ्या, एक टेबलस्पून जोजोबा तेल घ्या, हे एकत्र करा आणि त्यात दोनशे एम एल फक्त गुलाब पाणी घाला आणि हे मिश्रण जवळपास तीन तीस ते पंचेचाळीस दिवस तुम्हाला पुरेल. आणि रोज रात्रीच्या वेळी झोपताना हे लोशन तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा. सकाळी स्वच्छ पाण्यानं तुमचा चेहरा धुवा. ह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर खूप चांगला परिणाम दिसून येईल. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. ही होती आपली विंटर स्पेशल मस्त छान कामाची टीप. धन्यवाद.